तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळच्या वाजल्यात बघा 11 आणि ह्यांचा कार्यक्रम तिकडे चालू झाला असं. मला पण असं जायचं होतं, मनापासून लई इच्छा होती जावं. आप्पा पण गेलेत आणि जिंतीची ताईन भाऊ पण गेलेत आणि योगिता ताई पण यायच्यात बघा तिथं. तर सगळे मी सकाळी फोन लावला होता त्यांना. घरी नाही येणार, तिकडं बार्शीला कार्यक्रम आहे, तिकडे येणार आहे सगळे. तर चला ताई व्हिडिओ कॉल करून दाखवते. तर आता आम्ही लागलोय मसाल्याच्या तयारीला. आज बनवायचा आहे मसाला. आव आले. आज हाय बघा आज त्यांना उपवास रविवार आणि मी केलेत पोहे थोडंसं. म्हणलं लेकरं वरची ती खाते, संध्याकाळी स्वयंपाक करत आहे. तर आता माझं सगळं झालंय बघा, घरातले कामं, धुणं पण झाले, भांडे पण झाले, आवरले सगळं घर. तर आता म्हणलं मसाला बनवायला. भाऊजी आलं तर सकाळ सकाळ. तर भाऊजी म्हणलं आज मसाला करायचा आहे आणि कांदा कमी पडत. आणि इकडे मिरच्या टाकल्या वाळायला. आता मिरच्या नेऊन द्यायच्यात तिकडे त्या मावशींना मिरच्या भाजायला. मग त्यांच्या ती ते करतात मिरच्या. आणि इकडे चालू आहे आत्यांचा कांदा कापायचा. तर चला आता मी पण आत्यांना कांदा कापू लागते. चाकू आहे का दुसरा आणखी तिथं? तर चला आता मी आज तुम्हाला मी अख्खा व्हिडिओ दाखवते मसाल्याचा. तर ब्लॉग आज कंटिन्यू करा. हाय कृष्णा, चाकू घ्यायला आली चाकू. इकडे देवपूजा पण केली. तर आता मी चाकू घेऊन जाते बाहेर आणि कांदा कापते. तर कांदा कापून झाला बघ, हात धुला आणि सोप्यावर येऊन डायरेक्ट झोपली. आता भाऊजी आल्यानंतर मसाला बनवायचा. बघू आता भाऊजी कधी येतात. तर बघा आता भाऊजी आलेत आणि मसाल्याची तयारी चालू आहे. तर आता इथं आणून पहिल्या जागेवर चूल मांडायची आणि सगळं सामान इथे नेऊन ठेवते, सगळं भाजून इथे भरून गार करून ठेवायचं आणि जायचं मसाला कुठं आहे. चला आता चूल मांडून घेऊ दोघं आणि मी इथलं सामान नेते. इकडं चूल करून चूल पेटवली बघा. आता आता ठेवतात कढई तापायला. आणि पिहू आमची रुसली, हा रुसून रडायला लागली. इकडं टाकले बघा आता खोबरं भाजायला आणि धन घेतले तिथं, हळकुंड आणि मसाले सगळे. आता हे घ्यायचे भाजून एवढं सगळं. हा सोला हा. तर बघा खालचा मसाला इथे भाजून झाला आणि डायरेक्ट तिथं आम्ही मिरच्या भाजायला आलो त्या काकूंकडे, त्यांच्याकडनं मिरच्या भाजून आणल्या. आणि इकडे आता मसाला कुटायचा चालू आहे बघा, मसाला कुटतो. भाऊजींनी व्हिडिओ घेतला त्यांचा, तर मी आता पहिल्यांदाच व्हिडिओ घेतला. तर इथं प्रियंका ताईंना पण घेऊन आले बघा भाऊजी. आणि प्रियंका ताईंनी मी लसूण सोलला आणि लय वेळ झालं बघा. तर इथले जे आहेत ना ते सगळे बघतात आणि झूम करून त्यांनी फोटो पण काढला. इथं उभं राहून आहे. मी बोलते तरी स्वतःहून पण बोला नाही. आणि आता चाललोय आम्ही घरी बघा. प्रियंका ताई इथं थांबणार आहे.
हा, त्याला दुम असतं, त्याला दुमसायचं म्हणतात. सांगितलं त्यांना माहित नाही. आणि आता बसून बसून आम्ही कुरकुरे खाल्ले इथं बारक्या लेकरांना. ठीक आहे बघा. हो, फुलं तोडून ती खाली काय करते सगळा भाऊजींचं. तर चला आता मी जाते घरी. प्रियंका आणि भाऊजी रिटर्न वैतागली ती. चला आता जातो. तर इकडे बघा मसाला चालू आहे आपला बनवायचा मस्तपैकी. कुटून झाल्यात आणि तिकडे जाळत्यात. हा, आता तेल राहिले ह्याच्यामध्ये वतायचं, मिक्स करून देतात. तर बघा मेंढर चालल्यात मस्तपैकी आता. पिवड्या काय आहे मेंढर बघ जाते. तो उभा राहा, मी फोटो काढते. उभा राहा, उभा राहा, फोटो काढते. हा, दोघी पण बघा इकडं. पिवड्या संपली. तर बघा मसाला कुठून आल्यानंतर व्हिडिओ काय घेतला नाही मी, डायरेक्ट स्वयंपाकाला लागला. आणि आता मसाला पॅकिंग करायचा आहे बघा. तर प्रियंका ताईंनी केली भाजी, कशाची? दोडक्याची भाजी. आणि मी केल्या भाकरी. तर आमचं जेवण इथे झाले तिघींचं, आत्याचं, प्रियंका ताईंचं, माझं, लेकरांचं. आता राहिलं भाऊजी फक्त जेवायचं. पुरी काय माहिती आल्यापासून त्यांचा चालूच आहे बघा. पटके स्वयंपाक बी करून घेतला, भांडे बी घासून घेतले. आता कट्टा इथे आवरून घेतला, सगळं ठेवलं आवरून. आणि प्रियंका ताईंनी आणलं तिकडनं झाड हॉलमध्ये. तर चला आता मी ब्लॉग. तर आता 10 वाजून गेलेत बघा आणि जेवण पण झालं भाऊजींचं. जेवण करून आता डायरेक्ट चाललं. मसाला आम्हाला भरून पॅक करायचा होता, तर कॅन्सल. आता उद्या सकाळ मसाला पॅक करायचा का तर लेकरं पिहू, कृष्णा, राधा, ओम सगळे इतकं कालव करत होते ना, लय कालव करत होते. आणि भाऊजींचं दुखायला लागलं डोकं. आणि ह्यांनी पण आणखीन आणल्यात, कधी येतात काय माहिती. ह्यांना पण फोन लावायचा. आणि राधाला झोपेतनं उठवलंय. आणि राधाचा उद्याच्याला पेपर आहे. होय राधा? इंग्लिश आणि मराठी पेपर आहे असं सांगितले. पिऊ झोपली. लाईट बंद केल्या मला असं दिसतंय. पडची नाही, हळूच. ओम तर गाडीवर जाऊन बसला किंवा अगोदर जावा, जाऊन झोपा. सकाळी बघू आपण मसाला भरायचा. उद्या राधाचा कुठला पेपर आहे राधा? मराठी आणि इंग्लिश दोन घेणार आहे म्हणले आम्ही एका दिवशी.
हा जावा, मी दार लावायला आली बाहेर. ह्यांनी आल्यावर यावंच लागेल, पण कधी काय माहिती.
चल बस, ए, चल बस.
तर गेले बघा घरी. भाऊजींचं जाम डोकं दुखायला लागले, लय कालवा करायला लागले. तर चला आता मी पण झोपते आणि ब्लॉगला हिताची एंड करते. पिहू पण झोपली आता मस्तपैकी, रडत होती लय. कृष्णा, उद्या सोमवार आहे, उद्या शाळा आहे, झोप आता. तर चला सगळ्यांना गुड नाईट. जर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.